महानगरपालिकेमार्फत ज्या नदीची सफाई आहे, आपल्याकडे नाग नदी, पिवळी नदी आणि पोहरा नदीमधली जी गाळ काढण्याची का हे आहे कार्यवाही आहे ती आपण यावेळेस लवकर सुरू केलेली आहे. त्याच्यासाठी आपल्या सहा टीम्स ज्या आहेत त्या आता आपण तयार केलेल्या असून प्रत्येक टीममध्ये आवश्यकतेनुसार आपण मशिनरी प्रोव्हाइड करून दिलेली आहे. महानगरपालिकेची स्वतःची मशिनरी किंवा काही रेंटवर घेतलेली मशिनरी याच्यानुसार आपण सहा टीम्स सध्या ज्या आहेत त्या काम करत आहेत. मे महिन्यापर्यंत पूर्ण जे नदीचे स्ट्रेचेस आपण आयडेंटिफाय केलेले आहेत ते सर्व स्ट्रेचेस जे आहेत त्याच्यामध्ये गाळ काढून त्याची जी कॅरिंग कपॅसिटी आहे ती वाढवण्यासाठी आपण हे करणार आहोत. त्याचं नियोजन करून घेतलेलं आहे, जेणेकरून जरी अतिरिक्त पाऊस झाला तरीसुद्धा फ्लडिंग होणार नाही आणि जे पाणी आहे ते व्यवस्थित त्याचा निचरा होईल. त्याच्या मॉनिटरिंगसाठी सुद्धा सं सर्व संबंधित इंजिनियर्स जे आहेत त्यांना आपण सूचना दिलेल्या आहेत आणि त्या पद्धतीने आपल्या टीम जे आहेत त्या वेळेवर ही सर्व कारवाई होईल याच्यासाठी दक्षता घेतली. फ्लड्समध्ये जे आपल्याकडे मागच्या वर्षी फ्लड झाले होते त्यात काही ज्या आपल्या प्रोटेक्टिव्ह वॉल्स आहेत नदीलगतच्या त्या डॅमेज झाल्या होत्या. तर डी पी सीमधील किंवा एन एम सी फंडमधनं सुद्धा आपण काही ठिकाणी असे जे प्रोटेक्टिव्ह वॉल्सचे जे काम आहेत ते हाती घेतलेले आहेत. त्याचबरोबर शासनाकडे सुद्धा आपण जो एक प्रस्ताव पाठवला होता तो सुद्धा आता मान्यतेच्या अंतिम टप्प्यामध्ये आहे. तो एकदा मान्यता झाल्यानंतर आवश्यक ज्या ज्या आपल्या ज्या प्रोटेक्टिव्ह वॉल्स डॅमेज झाल्या होत्या त्याचं काम जे आहे नव्याने आपण करून बांधून घेणार आहोत, जेणेकरून त्या एरियाजमध्ये जे आहे एकतर सेफ्टी पण क्रिएट होईल आणि त्याचबरोबर पाणी जे आहे आसपासच्या एरियामध्ये ते जाणार नाही.